असं काय केलं आमदार संजय गायकवाड यांनी विधानसभेच्या अधिवेशनात की ज्यामुळे अध्यक्षांनी 70 वर्षाची परंपरा बदलली? मंडळी, राज्यपालांच्या अभिभाषणावरील चर्चेला सुरुवात झाली तेव्हा आमदार संजय गायकवाड यांनी अध्यक्षांना विनंती केली की विरोधकांची संख्या जवळपास 46 आहे, तर दुसरीकडे सत्तारूढ आमदारांची संख्या ही 242 आहे. त्यामुळे सत्ताधारी व विरोधकांना सारखाच वेळ देणे हे अन्यायकारक होईल. संख्येप्रमाणे वेळ देण्याची मागणी त्यांनी केली. या मागणीवरून अध्यक्षांनी 70 वर्षाची प्रथा बदलून 3 सत्ताधारी तर 1 विरोधक असा निम्मा वेळ, त्यापेक्षा 25% वेळ विरोधकांना दिला. आमदार गायकवाड यांचे शालेय शिक्षण जरी जेमतेम मॅट्रिकपर्यंत झालेले असले तरी विधानसभेतील त्यांचा हा अनुभव आणि त्यांचं हे वक्तव्य पाहून सत्तारूढ आमदार आणि विरोधकांच्या भुवया उंचावल्या एवढे मात्र नक्की.